दत्त दत्त दत्ताची गाय, गायचे दूध दुधाची साय, साईचे दही दह्याचे ताक, ताकाचे लोणी लोण्याचं तूप, तुपाची वात देवापुढे जळो सारी रात. डाळ भातासोबत, चपातीसोबत, शिरा बनवायला इत्यादी कितीतरी महाराष्ट्रीयन डिशची लज्जत वाढवते ते हे घरचे दाणेदार, रवेदार, सुगंधित, टेस्टी खरपूस साजूक तूप. मस्त सुगंधित, रवेदार, चमचा भरून भरून सारखं खावं इतकं भारी साजूक तूप कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. साजूक तूप घरच्या घरी बनवताना किती वेळ लागतो, बनवताना किती भांडे भरतील किंवा किती पसारा होईल, साय जमा करत असताना किती दिवसानंतर तिचा वास यायला सुरुवात होते, साईचा वास येत असेल तर तो वास कसा घालवायचा आणि तूप जास्त दिवस टिकवण्यासाठी काय करावे, साठवलेल्या साईला बुरशी येऊ नये, तिचा रंग तसाच राहण्यासाठी काय करावे, या सर्व प्रश्नांच्या उत्तरासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. आजची ही रेसिपी बघितल्यानंतर अगदी नवीन लग्न झालेल्या मुली देखील साजूक तूप घरीच बनवायला सुरुवात करतील. खूपच साधी सोपी झंझट नसलेली रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, या पद्धतीने मी दुधावरची साय काढून डब्यात साठवते. गावठी गाईचे दूध आहे, पातळ असल्यामुळे साईचा लेयर पण जास्त जाड नसतो. मुलांच्या बौद्धिक विकासासाठी गावठी गाईचे तूप आरोग्यासाठी उत्तम असते. गावठी गाय म्हणजे ज्या गायीच्या पाठीवर उंचवटा असतो. दूध गरम केल्यानंतर थंड झाल्यावर किमान 4 ते 5 तास तरी दूध फ्रीजमध्ये ठेवावे, त्यामुळे दुधावर साईचा बऱ्यापैकी वजनदार लेयर तयार होतो. थंड तापमानात दुधाला फॅट चांगला मिळतो. दररोज मी अशा प्रकारे साय काढून या डब्यात साठवते आणि डबा फ्रीजमध्ये ठेवते. 20 दिवसानंतर तुम्ही बघू शकता डबा सायने पूर्ण भरलेला आहे. दूध तापवायच्या अगोदर लोणी काढलेले असेल तर दुधाला साय चांगली येत नाही, त्यामुळे दूध घेताना फॅट चेक केलेला असावा. आता अशा प्रकारे चमच्याने साय मिक्सरच्या भांड्यात टाकूया. जास्त फुल नाही भरायचं, अर्ध्यापर्यंत साय टाकूया. मी इथे मिक्सरचं ज्यूसचं जार ग्राइंडर घेतला आहे. मोठा जार असल्यामुळे लोणी करताना कमी वेळ लागेल. आता वरून बरोबर 1 ग्लास पाणी ओतूया. यामुळे ग्राइंड करतेवेळी लोणी पटकन सेपरेट होऊन साईचा वास पण निघून जातो. लोणी बनवायला घेऊया. कमीत कमी 10 ते 20 सेकंद आणि जास्तीत जास्त 1 ते 2 मिनिटात लोणी तयार होते. ग्राइंड करताना झाकण पॅक दाबून ठेवल्यामुळे लोणी अजिबातच बाहेर नाही आलेले. जितकं काळजीपूर्वक नीटनेटकेपणाने तूप बनवाल तितकं ते पटकन होणार. झाकण बाजूला करूया. मस्तपैकी लोणी सेपरेट झालेला आहे.
लोणी बाजूला करण्यासाठी ते या चाळणीत टाकूया. साय साठवतेवेळी तिच्यात विरजण टाकलेले नाही, त्यामुळे या बाजूला काढलेले ताक हे काय आंबट झालेले नाही. विरजनात साय जमा केली असती तर या ताकाची कढी मठ्ठा केला असता. आता या ताकाचं सध्या तरी मी काहीच करत नाही. अवघ्या 5 मिनिटात सर्व लोणी तयार करून झालेलं आहे. प्रत्येक वेळी मिक्सरचा जार अर्ध्यापर्यंत साईने भरून त्यात 1 ग्लास पाणी ओतून 20 ते 30 सेकंद मिक्सरचं बटन फिरवून झटपट लोणी सेपरेट होते. स्टीलच्या डब्याभर साईमध्ये भरपूर असे लोणी या चाळणीत आपण काढून घेतलेले आहे. या लोण्यामध्ये पाणी टाकून अशा प्रकारे लोणी हाताने पाण्यातून बाहेर काढून त्याचा असा भल्ला मोठा गोळा बनवूया. यामुळे लोणी कडवताना अजिबातच दुर्गंध येणार नाही. घरचं रवेदार खरपूस कडवलेलं सुगंधित साजूक तूप हे बाहेरच्या महागड्या तुपापेक्षा कितीतरी पटीने चांगलंच असतं. महिन्याच्या 2 लिटर दुधात 1 लिटर साजूक तूप आरामात होते. दुधाला फॅट चांगला असेल तर त्याहूनही अधिक तूप बनते. आता या लोण्याचा गोळा एका मोठ्या पातेल्यात कडवायला ठेवूया. मी तर हे मोठं कुकर घेतलेलं आहे. जेव्हा आपण जास्त तूप बनवतो त्यावेळी कडवायला भांडं मोठंच घ्यावं, त्यामुळे तूप कडवतेवेळी ते उतू जाणार नाही. तूप बनवताना बघा इतकेच भांडे आपले खरकटे झालेले आहे. हे भांडे कोमट पाण्याने धुतले की लगेचच निघतात, त्यामुळे पटकन धुवून होतात आणि वास पण येत नाही. सुरुवातीचे 5 मिनिटं गॅस फुल करून लोण्याला वितळूया. साजूक तुपाला छान सुगंध येण्यासाठी यात मी 2 वेलची टाकली आहे. यात तुम्ही वेलची किंवा तुळशीची पाने किंवा लवंग देखील टाकू शकता. तूप जास्त दिवस म्हणजे 2 ते 3 महिने टिकवण्यासाठी यात थोडंसं मीठ किंवा साखर देखील टाकू शकता. महिन्याच्या आतच तूप संपतं, त्यामुळे यात मी मीठ साखर नाही टाकली. 15 ते 20 मिनिटात तूप बनवायचं असेल तर गॅसची फ्लेम मोठीच ठेवावी, त्याचबरोबर चमच्याने सतत ढवळत राहावं आणि वितळलेले लोणी उतू जाऊ नये यासाठी सुरुवातीलाच तूप कडवताना मोठं पातेलं किंवा असा मोठा कुकर घ्यावा. याला काही मी झाकण वगैरे नाही लावणार, याची साईज मोठी आहे म्हणून हा कुकर बिना झाकणाचा तूप कडवायला घेतला आहे. ज्यावेळी तुम्हाला दिसेल की बेरी खाली बसली आहे आणि तूप वर तरंगत आहे या स्टेजला, तेव्हापासून आणखी 5 मिनिटे फुल गॅसवर तूप कडवून गॅस बंद करावा. गॅस बंद केल्यानंतर देखील तुपाला 3 ते 4 मिनिटं अशा उकळ्या येताना दिसतील. तूप कडवल्यानंतर ते खरपूस रंगाचं दिसलं तरच तूप जास्त सुगंधित दाणेदार होते, खायला पण खूपच मस्त लागते, त्याचबरोबर ते जास्त दिवस टिकते. तूप कडवून झालेले आहे. तूप कोमट होताच ते चाळणीने गाळून घेऊया. सायतून लोणी व्यवस्थित वेगळे केलेले असेल आणि तूप व्यवस्थित कडवलेले असेल तर बघा फक्त इतकीच बेरी शिल्लक राहते. या बेरीत साखर मिक्स करून खाऊ शकता, अगदी खव्यासारखी लागते. संपूर्ण प्रोसेस योग्यरित्या केली तर या बेरीची चव आंबूस न लागता तिची चव फ्रेश खव्यासारखीच लागेल.
तूप कडवून झाल्यानंतर हा कुकर आपण खूपच सहजपणे साफ करू शकतो, कारण बेरी बघा अजिबातच काळी नाही झालेली. कुकर अजिबातच न डागवता आपण तूप कडवलेले आहे. 1 लिटरला थोडंसं कमी तूप झालेले आहे, त्याची फक्त हा 1 चमचा बेरी शिल्लक राहिलेली आहे. आता हे तूप व्यवस्थित थंड झाल्यानंतर मी किटलीत ओतून ठेवते, पण 15 ते 24 तासानंतर ते कसं दिसतं ते दाखवण्यासाठी हे तूप मी या डब्यात ओतलेले आहे. 15 ते 20 तासानंतर तुम्ही बघू शकता तूप थिजलेले आहे. आपलं हे तयार तूप मस्त घट्टसर, रवेदार, दाणेदार, सुगंधित, टेस्टी, दिसायला सुंदर असं झालेलं आहे. हे तयार साजूक तूप काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या किटलीत किंवा स्टीलच्या डब्यात फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवावे. काही महत्त्वाच्या बाबी, साय काढल्यानंतर ती स्टीलच्या डब्यात झाकण लावून मगच फ्रीजमध्ये ठेवावा, त्यामुळे साय जास्त दिवस टिकते, लवकर त्याला बुरशी येत नाही आणि तिचा रंगही तसाच राहतो. सायतून लोणी सेपरेट केल्यानंतर तयार लोण्याचा गुळा पुन्हा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा, त्यामुळे तूप कडवताना त्याचा दुर्गंध येत नाही. तुपाचा छान सुगंध येण्यासाठी आणि चवीसाठी त्यात वेलची टाकावी. जास्तीचा दुर्गंध घालवण्यासाठी तुळशीचे पाणी देखील टाकू शकता. तूप जास्त काळ टिकवायचं असेल तर तूप कडवताना त्यात लवंग, थोडीशी साखर किंवा थोडंसं मीठ टाकावं. शक्यतो 20 ते 25 दिवसाच्या आतील सायचेच तूप बनवावे, त्यामुळे सायला दुर्गंध येत नाही. तूप कडवताना ते छान खरपूस कडवावे, त्यामुळे तूप खराब होत नाही. तूप बनवताना उभं राहायचं नसेल, दुसरं काम करायचं असेल तर मोठ्या भांड्यात तूप कडवायला ठेवून गॅसची फ्लेम कमी करून लक्ष न देता किमान 1 तासात तूप तयार होते. अर्ध्या तासाच्या आत तूप बनवायचं असेल तर गॅसची फ्लेम मोठी करून तूप कडवताना मोठं भांडं घेऊन लोणी सतत चमच्याने ढवळत राहावे. 20 ते 25 मिनिटात तूप तयार होते. गॅसची फ्लेम मोठी असेल तर लोण्याचा फेस उतू जाऊ नये म्हणून कडवायला मोठं पातेलं घ्यावं. मग कशी वाटली आजची रेसिपी? आवडली ना? आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. त्याचबरोबर Cook With Deepali YouTube चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी दाबून सिलेक्ट ऑल करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत.